हाय, नमस्ते. Anita Punekar चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर चला, आज एक नवीन स्टोरी घेऊन आलेली आहे मी. <laughs> नवीन स्टोरी, तर ऐका स्टोरी. तर ही स्टोरी आहे लातूरमध्ये घडली होती, सत्य घटना आहे. <clears throat> तर एक महिला होती. तर एक महिला होती आपली अशीच, नाही का, चांगलं होतं तिचं घरचं वगैरे. ती महिला, तिचा पती, तिला दोन लहान मुलं पण होती. असा एक छान सुखी परिवार होता त्या महिलेचा. महिला, तिचा नवरा, ती आणि दोन मुलं, असे कुटुंब होतं. छान राहत होतं, चांगलं चालू होतं त्या बाईचं. पण तिचा नवरा काय म्हणजे कामानिमित्त, तिचा नवरा होता डायव्हर, ट्रक का काय चालवत होता. त्याच्यामुळं मग त्याला सतत असं 10-10 दिवस नाही का घरापासून लांब राहावं लागायचं, 8-8 दिवस, 10-10 दिवस. आणि मग ही महिला एकटीच असायची घरी, मुलं पण लहान होती. मग <clears throat> नवरा नसलं की ह्या महिलेचं मन रमत नव्हतं ना. <laughs> सॉरी, हसवा. मन रमत नव्हतं म्हणजे तिला करमत नव्हतं, करमत नव्हतं तिला. मग नाही का तिचा वेळ जायचा नाही. मग तेच तेच ते करून ती बोर व्हायची, घरातली कामं तेच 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 तेच. तिला काहीतरी विरंगुळा पाहिजे होता, करमणूक पाहिजे होती तिला, काहीतरी टाइमपास पाहिजे होता <laughs> असं समजा. मग स्टोरी काही मोठी होती का काय बाई, फास्टमध्ये सांगू, खूपच वेळ चाललाय. फास्टमध्ये सांगते आता ऐका, एंडिंग करून टाकते लवकर. मग त्या महिलेचा पती लांब राहायचा. मग तिला नाही का, तिला असं, तिला म्हणजे आता नवरा नसल्यावर तिला काहीतरी असेल होत असेल हां. मग तिनं पण हे करायचं ना काहीतरी, त्यातनं बोलून घ्यायचं ना नवऱ्याला वगैरे. ते झालं तिनं मग ते सोडलं तिनं. त्या महिलेने मग 18 वर्षाच्या एका मुलाबरोबर मैत्री केली. मैत्री केली. मग तिचा नवरा नसला की ती पोरगं ते तिथे घरातच तिथे नाही का यायला लागलं काय पण. मग त्यांचं चालू झालं प्रकरण, चालू झालं तिचं त्या मुलाबरोबर अफेअर. मग एक दिवशी तिच्या नवऱ्यानेच तिला पकडलं त्या पोराबरोबर तिच्या घरात. मग पकडलं तरी पण तो तिचा नवरा गप बसला. पण आता तिला तो प्रियकर आवडायला लागला होता, नवरा तिला आवडत नव्हता झाला नाही का. जो तिच्या कुटुंब चालवतोय, मुलांसाठी खर्च पाणी करतोय, तो तिला पसंत पडना झाला आणि तो मुलगाच तिला आवडायला लागला होता. मग तिनं ठरवलं की ह्याचा काटा काढायचा त्या नवऱ्याचा. मग त्या पोरांनी आणि तिने दोघांनी प्लॅन करून त्याला मारून टाकलं.
मारून त्याला नाही का शेतामध्ये असंच कुठं तर बोलून तिकडंच त्याला मारून टाकलं ह्या दोघांनी, त्याच्या बायकोनी आणि त्या लहान मुलांनी. लहानच झालं ना, एवढं कुठं मोठं होतं. त्या बाईला एवढी कशी अक्कल नाही बाई. ठीक आहे, केलं तर केलं, खून वगैरे कशाला करायचा नवऱ्याचा, काय तर मार्ग काढायचा ना. तिला एवढीच जर खाज होती तर काय तर नवऱ्याला म्हणायचं इथंच काय तर कामधंदा कर, आपण करूया दोघं जण मिळून कामधंदा काय तर, एवढं कशाला टोकाचं पाऊल उचलायचं. <laughs> आता बसली असेल जेलमध्ये जाऊन <laughs> गवत काढत. Bye, see you. Story आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. कळलं? मोठीच झाली बघा स्टोरी आजची.